नमस्कार, श्री Swami Samarth. पितृपक्षात काळ्या तिळाचा वापर करून या 4 गोष्टी करा, पुढच्या 7 पिढ्यांमध्ये सुख नांदेल. सध्या पितृ पंधरवडा सुरू आहे. आपल्या पितरांचं स्मरण करण्यासाठी आणि त्यांना संतुष्ट करण्यासाठी पितृपक्षातील 15 दिवस सर्वोत्तम मानले जातात. घरामध्ये संकट असतील आणि प्रगतीत अडथळे येत असतील तर पितृपक्षातील इंदिरा एकादशीला काळे तीळ दुधात मिसळून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं. यामुळे पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि वंशज सुखी राहतात. पितृपक्षामध्ये काळे तीळ पाण्यात मिसळून दररोज सूर्योदयापूर्वी स्नान करावं. काळ्या तिळाच्या वापरानं शनिदोषही शांत होतो. पितृपक्षात संध्याकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करा. यावेळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात काळे तीळ टाका. आपल्या पूर्वजांचं स्मरण करून पितृसूक्ताचं पठण करा. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी नांदते. ऋग्वेदानुसार आर्यमा ही पूर्वजांची देवता मानली जाते. पितृपक्षादरम्यान तुम्ही काळ्या तिळापासून बनलेले लाडू आर्यमा देवाला अर्पण करू शकता. हे अन्न कुत्र्याला दिलं जाऊ शकतं. हे पूर्वजांच्या आत्म्याला प्रसन्न करतं. तुम्ही जर या व्हिडिओला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.